आपण नेहमी निरोगी राहावं, आपल्याला कुठलाही व्याधी होऊ नये असं सर्वांनाच वाटतं. यासाठी आयुर्वेदामध्ये सदवृत्त सांगितले आहे, ते कोणते याचा आधी मी एक व्हिडिओ बनवला आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण वात, पित्त, कफ या तीन दोषांची माहिती बघितली. त्यामध्ये वय, रात्र, दिवस, त्यानंतर ऋतू, पंचमहाभूत यांचा आणि तीन दोषांचा काय संबंध आहे हे देखील बघितलं. त्यांची शोधन चिकित्सा आणि शमन चिकित्सा, कोणत्या कोणत्या औषधांनी वात, पित्त आणि कफ हे कमी केले जातात याबद्दल माहिती बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये वातदोष कशामुळे वाढतो किंवा कशामुळे कमी होतो, त्याची काय लक्षणे आहेत, तसेच यावर आपण काय उपाय करू शकतो याची माहिती मी आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या डॉक्टर सविता व्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातील व्हिडिओ देखील तुम्हाला बघता येतील. रोगस्तु दोष वैषम्यम दोषसाम्यम अरोगता, म्हणजेच मी काल ज्या व्हिडिओमध्ये तीन दोष सांगितले आहेत ते दोष जर विषम झाले, कमी झाले किंवा जास्त वाढले तर त्यामुळे रोगाची उत्पत्ती होते. परंतु जर हे तीन दोष समान अवस्थेमध्ये असेल तर आपलं शरीर हे निरोगी राहतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये वातदोष वाढण्याची, कमी होण्याची काय कारणे आहेत आणि काय लक्षणे आहेत, आपण या वात दोषाला कसं नियंत्रणामध्ये ठेवावं हे सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या तीन दोषांबद्दल जर प्रत्येक व्यक्तीने बारकाईने अभ्यास केला तर आपल्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने निश्चितच प्रयत्न होतील. कुणाचे पोट फुगले किंवा एखादा सांधा दुखू लागला तर बोलतात की मला sandhivat झाला, वात झाला आहे. परंतु वाताची फक्त हीच लक्षणे नसून बरीच काही लक्षणे आहेत. ती कोणती आणि वातदोषाची वाढण्याची लक्षणं, कमी होण्याची लक्षणं हे सर्वांचा आज आपण विचार करणार आहोत. आता जाणून घेऊयात की जर वात प्राकृत असेल, समावस्थेत असेल तर त्याची काय कामं आहेत. तो श्वासोश्वास, चेष्टा, मलमूत्र या सर्व वेगांचं प्रवर्तन करणं, धातूंचे स्वमार्गाने गमन करणं, इंद्रियांची विषयग्रहण शक्ती तसेच या योगाने आपल्या शरीराचे संरक्षण करणे हे वाताचं काम आहे. आता आपण जाणून घेऊयात की ह्या वाढलेल्या वाताची काय लक्षणे आहेत. कार्शकार्ष्ण उष्णकामित्व कंप अनाह शकृतग्रहान बलनिद्रा इंद्रिय भ्रंश प्रलाप भ्रमदीनता. याचाच अर्थ कार्ष्ण म्हणजे बारीक होणं, क्षीण होणं, कार्ष्ण म्हणजे काळसरपणा, उष्णकामित्व म्हणजे गरम पदार्थ खाण्याची इच्छा होणं, कंप शरीरामध्ये कंप तयार होतो, अनाह म्हणजे पोट फुगतं, शकृतग्रहान म्हणजे मलावष्टंभ यासारखे त्रास उद्भवतात, बलाचा नाश होतो, निद्राचा नाश होतो, झोप येत नाही, इंद्रियाचा नाश होतो, इंद्रियांची शक्ती आहे ग्रहणशक्ती ती कमी होणं, भ्रम तयार होतो, चक्कर येतात, प्रलाप.
ही एक मानसिक स्थिती आहे ज्यामध्ये अचानक गोंधळणे, दक्षता आणि लक्ष नसणे, भावना आणि समज यामध्ये फरक नसणे.
आता जाणून घेऊयात की जर हा वातदोष कमी झाला तर त्याची काय लक्षणे दिसतात. जेव्हा वातदोष कमी होतो तेव्हा शारीरिक आणि वाचिक क्रिया या कमी होतात, हातपाय हे गळाल्यासारखे होते, तसेच ज्ञानेंद्रियांची ग्रहणशक्ती ही कमी होते. आता आपण जाणून घेऊयात की हा जो वातदोष आहे त्याची वाढण्याची काय कारणं आहेत. तर सगळ्यात पहिले आपण वाताचे जे गुण पाहिले त्या गुणांचे पदार्थ आपण जर खाल्ले तर वातदोष वाढतो. जसं की अतिप्रमाणामध्ये थंड पदार्थ खाणे, आईस्क्रीम वगैरे, थंड पाणी पिणे, कोल्ड्रिंक पिणे यामुळे वातदोष वाढतो. त्यानंतर मधुर, आम्ल, लवण याच्या उलटा म्हणजे कटू, तिखट, अतितिखट, अतिप्रमाणामध्ये कडू पदार्थ, अतिप्रमाणामध्ये तुरट पदार्थ खाल्ल्याने वातदोष वाढतो. शिळे अन्न खाणे, अतिवृक्ष पदार्थ जसं की लाह्या वगैरे खाणे, अतिप्रमाणामध्ये व्यायाम करणे, खूप चालणे, रात्री जागरण करणे, सतत AC मध्ये राहणे किंवा डायरेक्ट फॅनच्या खाली राहणे, त्यानंतर मलमूत्र यासारख्या वेगांचे धारण करणं, मलाचा वेग आल्यास वेळीच न जाणं, थांबवून ठेवणं. आपल्याला माहीतच आहे वात हा चलगुणाचा आहे, म्हणजे तो एका ठिकाणी राहत नाही, गतिमान असतो. त्यामुळे जर त्याला आपण धारण केलं तर त्याचा परिणाम स्वरूप हा आपल्या शरीरामध्ये वाताची वाढ होते, वाताची वृद्धी होते.
वाताची वाढलेली लक्षणे आपल्याला संकेत देत असतात की वात वाढत आहे, तेव्हा आपण आपले आहार विहार राहणीमानातून योग्य बदल करणं गरजेचं असतं. जर आपला असा प्रकारचा आहार आणि विहार असाच चालू राहिला तर वात हा अतिप्रमाणामध्ये वाढून मग वाताचे विकार होणं चालू होतं. जसं की शरीरामध्ये कोणत्याही सांध्यामध्ये दुखणं, शरीरातील वाताचा अतिप्रमाणामध्ये प्रकोप होतो आणि परिणामी वेदना निर्माण होतात. अंग जकडणे, अवयव सुन्न होणे, टोचल्यासारख्या वेदना होणे, कंप, अस्थि पोकळ होणे, अंग वाकणे, शरीर ताठ होणे, शरीर शुष्क होणे अशा प्रकारची तीव्र लक्षणे दिसायला सुरुवात होते. आता जाणून घेऊयात जर वातदोष कमी झाला त्याच्यामुळे ही लक्षणे दिसली तर त्याच्यावर काय चिकित्सा केली जाते. तर यावर कफ वाढवणारी चिकित्सा केली जाते. आता जाणून घेऊयात जर हा वातदोष वाढला तर त्याच्यावर कोणत्या प्रकारची चिकित्सा केली जाते. तर सर्वात प्रथम स्नेहन म्हणजे जे वातदोषावर तीळ तेल हे श्रेष्ठ सांगितलं आहे, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं. तर हे तीळ तेल प्लेन घेऊन तुम्ही रोजच्या रोज आपल्या शरीराला अभ्यंग केलं पाहिजे. अभ्यंगाचे काय महत्त्व आहे ते सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यानंतर समजा sandhivat असेल, या ठिकाणी बरेचसे औषधी सिद्ध तेल असतात, उदाहरणार्थ महानारायण तेल, तर अशा ठिकाणी या तेलाने मालिश करावी. त्यानंतर दुसरा उपचार आहे स्वेदन म्हणजे शेक देणं. तर ज्या ठिकाणी वातदोष वाढला आहे त्या ठिकाणी आपण गरम पाण्याचा शेक देतो किंवा औषधी काढ्यांचा शेक देतो. जसं की दुखण्या गुडघ्यावर किंवा कुणाचं पोट दुखत असेल तेव्हा सुद्धा वातदोष वाढलेला असतो, तेव्हा गरम पाण्याच्या पिशवीने शेक दिल्यावर आराम मिळतो. त्यानंतर मृदू विरेचन, विरेचन म्हणजे अल्प प्रमाणामध्ये जुलाबाचं औषध दिलं जातं, जसं की एरंड तेल किंवा गंधर्व हरितकी चूर्ण यासारख्या औषधांनी हलकं मृदू विरेचन केलं जातं, जेणेकरून वाढलेला दोष वातदोष कमी होईल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मधुर, आम्ल, लवण या तीन रसांच्या आहाराच्या मध्ये आपला समावेश केला तर हा वाढलेला वातदोष कमी होण्यास मदत होते. बऱ्याच वेळा स्निग्ध, उष्ण आणि वातहर काढ्यांची बस्ती दिली जाते किंवा सिद्ध तेलाची मात्रा बस्ती दिली जाते.
वात हा योगवाही आहे. त्याच्या योगाने पित्तदोषसुद्धा दूषित होऊ शकतो किंवा कफदोष देखील दूषित होऊ शकतो. त्यामुळे सर्वात आधी वाताला नियंत्रित करणे गरजेचं असतं. आयुर्वेदामध्ये बस्तीला अर्धी चिकित्सा म्हटली गेली आहे. वाताचे आजार बरे होतात. वाताच्या आजारात बस्तीसारखे दुसरे औषध नाही.
बस्तीमुळे भूक चांगली लागते, पचन सुधारते, अनेक कठीण आजार देखील बरे होतात. केसांच्या तक्रारी, मणक्यांचे आजार या बस्तीमुळे बरे होतात. तर ही बस्ती औषधी तेल, तूप, मध यांनी तयार केलेला एक काढा असतो, जो गुदावाटे एनिमाप्रमाणे दिला जातो.
वातदोषावर कोणती कोणती औषधं वापरली जातात तर हिंगवाष्टक चूर्ण, त्यानंतर दशमुलारिष्ट, महारासनादी कषाय, रासनादी कषाय यासारखी औषधं वातदोषासाठी खूप चांगली सांगितली आहे.
जर आपल्या शरीरामध्ये वाताची वाढलेली लक्षणं दिसलेस तर आपल्या आहारामध्ये काय बदल करावा तर फळांमध्ये गोड फळे जसे केळं, नारळ, खजूर, ताजे अंजीर, आंबा, गोड द्राक्षे, पपई, अननस, संत्रा, भिजलेले किशमिश अशी फळं खावी. तर भाज्यांमध्ये कच्च्या भाज्या खाऊ नये, चांगल्या प्रकारे शिजलेल्या भाज्या खाव्या. शिजलेला कांदा, मेथी, अंकुरित बियाणे, गाजर, काकडी, कोहळा, लसूण यासारखी भाज्या खाव्या. डाळीमध्ये मुगाची डाळ, सर्व प्रकारचे भात तसेच गहू खाऊ शकता. मसाल्याच्या पदार्थांचा वापर करावा, जसे हिंग, वेलदोडे, तुळस, मिरे, आले, पुदिना, लिंबू, आंब्याचे लोणचे या सर्वांसारखे पदार्थ खाऊ शकता. तसेच दूध, तूप, ताक, पनीर, दही हे सर्व पदार्थ देखील खाऊ शकतात. फळांचे रस पिऊ शकतात. रोजच्या रोज अभ्यंग करावे. डोक्याला, कानामध्ये तेल सोडणे, तळपायाला तेल लावणे, तसेच नाकामध्ये तेल सोडणे एवढं करावं. आता जाणून घेऊयात की कोणते पदार्थ खाणे टाळावे. तर शरीरामध्ये वातदोष वाढलेला असल्यास अधिक मात्रेमध्ये कोणत्याही पदार्थाचे सेवन करणे टाळावे. अतिप्रमाणामध्ये थंड पदार्थ खाणे, थंड पाणी पिणे, तसेच कोरड्या भाज्या खाणे, कच्च्या भाज्या खाणे, फुलगोबी, कांदा, मटर, शिमला मिरची, टमाटर, साध्या मिरच्या, तिखट मिरची, कच्चे स्प्राऊट, ज्वारी, मका, बाजरी, उडीद, मसूर, सोयाबीन, राजमा यासारख्या पदार्थांचे सेवन कमी करावे किंवा बंद करावे. त्यानंतर पावडरचे दूध, बकरीचे दूध, सर्व प्रकारचे कार्बोनेटेड जे कोल्ड्रिंक असतात ते, चहा, कॉफी हे सर्व पदार्थ बंद करावे. रात्रीचे जागरण टाळावे. अति चालणे, अति व्यायाम करणे, अति संताप करणे ह्या गोष्टी टाळाव्यात.
या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की वातदोष कोणत्या कारणांमुळे वाढतो, त्या वाढलेल्या वाताची काय लक्षणे आहेत आणि त्या वाढलेल्या वाताची काय सामान्य चिकित्सा आहेत. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, हेल्दी खा आणि आयुर्वेदाला जवळ करा.